नमस्कार, varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त संडे स्पेशल पापलेट फ्राय बनवतो आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हा पापलेट फ्राय तयार होतो. मिस्टरांची फरमाईश होती, आज त्यांना पापलेट फ्राय खायची होती. तर चला आजची ही रेसिपी अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये आज आपण बनवलेली आहे. तर चला आजची ही रेसिपी कशी बनवली ते बघूया. ते इथे मी पापलेट घेतलेली आहे. आता ही पापलेट मी स्वच्छ अशी धुवून स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे आणि मध्ये अशा याला कट करून घेतलेले आहे, म्हणजे पापलेट आतून सुद्धा छान अशी आपली फ्राय होते. तर इथे मी 4 पापलेट घेतलेले आहे. आता याला आपण सुरुवातीला इथे मी मिरची पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे मीठ आणि मिरची पावडर सुरुवातीला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर हे मीठ आणि मिरची पावडर आपल्याला सुरुवातीला पापलेटला लावून घ्यायची आहे. तिथे मी हे मिरची पावडर आणि मीठ मिक्स करून घेतलेलं. आता इथे मी एक पापलेट घेते, तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला पापलेटला हे संपूर्ण मिरची पावडर आणि मीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये लिंबाचा रस पिळून घातला तरीही चालेल किंवा नाही घातला तरीही चालेल. तर इथे मी संपूर्ण पापलेटला जी मिरची पावडर आणि मीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते संपूर्ण हे अशा पद्धतीने लावून घेते. तर इथे मी दुसरासुद्धा पापलेटला अशाच पद्धतीने संपूर्ण मीठ आणि मिरची पावडर लावून घेते. असं मीठ आणि मिरची पावडर लावून घेतल्याने पापलेट ही आपली छान अशी चवीला लागते, कारण आतसुद्धा छान असं मिरची पावडर आणि मीठ मुरल्या जातं. आता इथे मी संपूर्ण पापलेटला मिरची पावडर आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि ते मी 2 मिनिट साईडला ठेवते. तोपर्यंत आपण इथे एक मिश्रण बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 2 चम्मच रवा घेतलेला आहे, बारीक जाड कुठलाही घेतला तरीही चालेल. आणि 2 ते 2.5 चम्मच इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याने आपली पापलेट छान अशी कुरकुरीत होते. त्यानंतर 1 चम्मच इथे मी मिरची पावडर घालते, थोडीशी इथे आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर थोडासा इथे मी गरम मसाला घालते आणि 1 चम्मच इथे आपल्याला धना पावडर घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते. आता हे संपूर्ण साहित्य आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढंच साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता घातलेले संपूर्ण जिन्नस आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ, मिरची पावडर जे पण आपण यामध्ये घातलेलं आहे ते संपूर्ण असं एकजीव होईल. आता जे पापलेट आपण साईडला ठेवलेली होती ती पापलेट आता आपल्याला यामध्ये अशी अशा पद्धतीने टाकायची आहे आणि जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे ते असं दाबून दाबून आपल्याला यामध्ये भरायचं आहे, म्हणजे मिश्रण हे तेलामध्ये निघणार नाही. तर मी अशा पद्धतीने इथे संपूर्ण मिश्रण असं दाबून दाबून या पापलेटला लावून घेते. साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला होता. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये अगदी 1 ते 1.5 पळी मी तेल घालते. इथे आपण पापलेट शॅलो फ्राय करून घेतोय, त्यामुळे तेल इथे मी कमी घालते. तेल गरम झाल्यानंतर जे पापलेटला आपण मसाला लावून घेतलेला आहे ते पापलेट आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि दुसरासुद्धा पापलेटला मी अशाच पद्धतीने छान असा मसाला लावून घेतलेला होता आणि ते सुद्धा पापलेट इथे मी फ्राय करून घेते. आता हे पापलेट फ्राय करत असताना गॅस इथे आपल्याला अगदी कमी ठेवायचा किंवा हलकासा मध्यम केला तरी चालेल, पण मध्यम ते कमी गॅसवरतीच हा पापलेट आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे आतून सुद्धा छान तो फ्राय होते. तर इथे मी 1 ते 1.5 मिनिट हा पापलेट फ्राय करून घेतलेला. आता 1.5 मिनिटानंतर मी हा पलटी करून घेते.
तर इथे मी दोघीसुद्धा पापलेट असे पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला कमी ते मध्यम गॅसवर हा पापलेट फ्राय करून घ्यायचा आहे. इथे सुद्धा 1.5 मिनिट झालेला आहे. आता मी पापलेट हा परत पलटी करून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला पापलेट फ्राय करून झालेला आहे. छान असा कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. फक्त पापलेट तळत असताना गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित असा पापलेट आपला छान असा फ्राय होतो आणि आतून सुद्धा तो मस्त असा फ्राय होतो. तर इथे माझा एक 3 मिनिट मला इथे हा पापलेट फ्राय करायला लागलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला पापलेट फ्राय झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण पापलेट तळून घेतलेले आहे. मस्त असे कुरकुरीत सुद्धा झालेले आहे. फक्त पापलेट तळत असताना यामध्ये आपल्याला फक्त गॅस कमी ते मध्यम ठेवायचा, म्हणजे छान हे व्यवस्थित इथे आपले फ्राय होतात. तर तुम्ही बघू शकता बघूनच खावीशी वाटणारी इथे आपले पापलेट फ्राय तयार झालेले आहे. हे पापलेट फ्राय तुम्ही खिचडी किंवा मग डाळ भात किंवा मग असे जरी गरमागरम खाल्ले तर अप्रतिम लागतात. अगदी झटपट कमी साहित्यामध्ये 5 ते 7 मिनिटांमध्ये इथे आपले पापलेट तयार झालेले आहे. तुम्हाला पण पापलेट फ्राय करायचं टेन्शन येत असेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि अशा पद्धतीने संडे स्पेशल पापलेट फ्राय एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि varsha's Kitchen Marathiला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.